सर्व गुरुजनांना माझा नमस्कार. निपुण महाराष्ट्रमध्ये सर्वांचे स्वागत. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना 0 ते 4 पर्यंतच्या संख्या ओळखायला शिकवल्या की त्याची पुढील पायरी म्हणजे संख्यांवरील क्रिया आणि त्यात त्याचा पहिला स्तर म्हणजे 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंच्या रूपात बेरीज करता येत नाही. विद्यार्थ्यांना 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज करता येण्यासाठी आपण सर्वजण वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरतो, हो ना? त्यासाठी आपण फळे, पाने, फुले, दगड अशा अनेक मूर्त वस्तूंचा वापर करतो. परंतु तरीही काही विद्यार्थी मात्र अशा वस्तू वापरूनही 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज करीत नाहीत. असे का बरे होत असावे? या अनुषंगाने विचार केला असता असे लक्षात आले की माझ्या किंवा तुमच्याही विद्यार्थ्यांना खेळ खेळायला फार आवडते. मग खेळातूनच जर विद्यार्थ्यांना 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज शिकवली तर किती मज्जा येईल नाही? म्हणजे विद्यार्थी 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज करायलाही शिकेल व आपली मुले 0 ते 4 पर्यंतची बेरीज करतात याचे समाधान शिक्षक म्हणून आपल्याला मिळेल, नाही का? चला तर मग आपण टोपलीतील फळे या छोट्याशा कृतीतून आनंददायी पद्धतीने 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज कशी करायची ते पाहूया. यासाठी मी एका विद्यार्थ्याला फळवाला बनवला. तो टोपलीतील फळे घेऊन फळे घ्या फळे, फळे घ्या फळे म्हणून आरोळी देत वर्गात फिरू लागला. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज येत नाही की नाही अशाच विद्यार्थ्यांना पुढे घेतले. त्यामध्ये एका विद्यार्थींनी एक केळे घेतले आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांनी दुसरे केळे घेतले. आता संपूर्ण वर्गाला निरीक्षण करायला सांगितले आणि विद्यार्थ्यांना विचारले, एक केळ आणि आणखीन एक केळ अशी मिळून किती केळी झाली बरे? विद्यार्थ्यांनी लगेच उत्तर दिले, 2 केळी. बरोबर, शाबास असे प्रबलन देऊन आपण विद्यार्थ्याला पुढील कृतीसाठी प्रोत्साहित केले. प्रत्यक्ष अनुभव मिळाल्याने विद्यार्थ्याला बेरीज चटकन लक्षात येते. आता आपण अशीच कृती पुन्हा पुन्हा घेऊया. त्यासाठी आपण सफरचंद, संत्री अशी अनेक उदाहरणे वापरू शकतो. आता आपण एक केळ अधिक एक केळ बरोबर किती केळी झाली बरे? 2 केळी, बरोबर ना? त्याच्याच खाली आपण बघितलं तर 3 संत्री आणि 1 संत्र असं मिळून किती संत्री झाली? 4 संत्री, बरोबर. त्याचबरोबर 2 संत्री अधिक 1 संत्री बरोबर किती संत्री? 3 संत्री, बरोबर ना? अशाच सराव आणि दृढीकरणासाठी आपण अनेक उदाहरणांचा उपयोग करू शकतो. चला सराव करूया. यामध्ये आपण विद्यार्थ्यांकडून वेगवेगळी फळे वापरून आपण बेरजेचा सराव घेऊ शकतो. जसे की 2 चिकू अधिक 1 चिकू बरोबर किती चिकू? विद्यार्थी सोडवतील.
3 कलिंगड अधिक 1 कलिंगड बरोबर किती कलिंगड? विद्यार्थी सोडवतील. 1 स्ट्रॉबेरी अधिक 1 स्ट्रॉबेरी सांगा भाऊ किती? विद्यार्थी सोडवतील. विद्यार्थ्यांनी बेरीज केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद हा आपोआपच आपल्या चेहऱ्यावर दिसतो, नाही का? आपण प्रत्यक्ष साहित्याचा वापर करून 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज कशी करायची हे सहजतेने शिकलो, नाही का? प्रत्यक्ष वस्तू वापरल्याने विद्यार्थ्याला मिळालेला अनुभव हा चिरकाल टिकणारा असेल. ॲनिमेशनचा वापर करून आपण विद्यार्थ्यांना बेरीज करायला लावू शकतो, परंतु विद्यार्थ्याच्या हातात सतत मोबाईल असल्याने आता त्याला त्या गोष्टीचे फारसे नवल वाटत नाही. म्हणूनच प्रत्यक्ष अनुभव दिल्याने त्याचा कृतीयुक्त सहभाग वाढतो. 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज ही आपण विद्यार्थ्यांकडून गोष्टी रूपातूनही करून घेऊ शकतो. विद्यार्थ्यांना बेरीज शिकवण्यासाठी आपण विविध प्रकारच्या कल्पना राबवू शकतो. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या कृती उपक्रम घेऊन आपण विद्यार्थ्यांना शिकवू शकतो आणि अशाच वेगवेगळ्या कृती पाहण्यासाठी आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.